या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. बोम्मारिल्लू साकारून तेलुगू भाषिकांनी आधुनिक काळात अनेक वर्षांची परंपरा जपल्या, उपशिक्षणाधिकारी नडीमेटला यांचं वक्तव्य. बोम्मारिल्लूचं प्रथम विजेत्या कोटा, द्वितीय बुरा ठरल्या. स्त्रियांनी चूल, मूल आणि घरांच्या प्रपंचासह स्वतःच्या प्रतिभा, कला व गुण दाखवल्यास प्रगती होते. तेलुगू भाषिक महिलांनी बोम्मारिल्लूद्वारे तेलुगू संस्कृतीचा वारसा व परंपरा जपली आहे, याचा अभिमान वाटतो. अनेक वर्षापासून बोम्मारिल्लूसाठी लहान सहान भांडे खरेदी करून त्याद्वारेच बोम्मारिल्लू साकारतात. ही परंपरा अंदाजे 100 वर्षापेक्षा अधिकची आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आधुनिक काळातही बोम्मारिल्लू साकारत नवीन पिढीला एक प्रकारे कळत न कळत संस्कार देण्याचा प्रयत्न पालकवर्ग करतात. यामध्ये विशेषतः महिला पुढाकार घेतात, असे मनोगत सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता श्रीधर नडीमेटला यांनी व्यक्त केलं. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सख्य संघमच्या वतीनं यंदाच्या दिवाळीत आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपणच जपूया हे ब्रीदवाक्य घेऊन बोम्मारिल्लू बनवा, बक्षीस मिळवा तेलुगू भाषिकांसाठी हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमात सोलापूरसह पुणे, अहिल्यानगर आणि जालना येथील रहिवासी जवळपास 60 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. प्रवेश निशुल्क होता. उपशिक्षणाधिकारी नडीमेटला पुढे म्हणतात, उपक्रम स्तुत्य असून यामुळे महिलांच्या कर्तृत्वाला वाव तर मिळतोच आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्यानं ते अधिक सक्षम होतात. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका राधिका दत्तू पोसा, रोजा मनोज पिस्के, परीक्षक स्मिता हरिप्रसाद बंडी, पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी अंबादास पेनगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात या स्पर्धेचं पारितोषिक वितरण झालेल्या कार्यक्रमात स्पर्धक उत्सुकतेपोटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परीक्षक स्मिता बंडी या आवश्यकतेनुसार बोम्मारिल्लू साकारलेल्या ठिकाणी प्रत्यक्षात भेट देऊन पाहणी करत वारसा, नाविन्यता, सामाजिक संदेश, वेगळेपणा या निकषावर गुण देऊन पुरस्कारासाठी निवड केली. स्पर्धकांनी आकर्षक रांगोळी काढून विविध कलाकुसरीतून बोम्मारिल्लू साकारलेलं होतं. विजेत्यांची नावं याच कार्यक्रमात स्मिता बंडी यांनी घोषित केली. प्रथम क्रमांकासाठी विजेता ठरल्या सौंदर्या गोविंद कोटा, द्वितीय क्रमांकासाठी निर्मला वासुदेव बुरा, तृतीय क्रमांक म्हणून सरस्वती माणिक मुटगिरी यांची निवड केली. उत्तेजनार्थ म्हणून 1 अमला श्रीकांत कोकुल, 2 खुशी श्रीनिवास कैरमकोंडा तर 3 कल्याणी विनायक ओयाला यांनी पारितोषिक पटकावलं. या स्पर्धेसाठी इतर भाषिक समाजाच्या सपना गणेश शालगर आणि वैष्णवी आनंद शिंदे यांनी सहभाग घेतल्याबद्दल प्रोत्साहनपर अंबादास नारायण पेनगोंडा यांनी त्यांच्यातर्फे आकर्षक बक्षीस देण्याची घोषणा केली. प्रथम क्रमांकासाठी श्रीधर सुरा यांच्याकडून आकर्षक लेडीज वॉच, द्वितीय क्रमांकासाठी श्यामला मुरलीधर अल्ले यांच्यातर्फे प्रवासी बॅग, तृतीय क्रमांकासाठी राधिका दत्तू पोसातर्फे इस्त्री तर मनोज पिस्के सखी फॅशन कॉर्नर तर्फे आकर्षक बक्षीस देण्यात आलं. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या पुढाकारातून या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. हेमा मैलारी यांनी सूत्रसंचालन, गीता भुदत्त स्वागत, प्रास्ताविक सविता यदूर यांनी केलं. शेवटी आभार वनिता सुरम यांनी मानले. यावेळी पल्लवी संघा, मनोज पिस्के, वैकुंठम जडल, ओम सिपल्ली यांच्यासह स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.